नमस्कार, मी Tehra Sachin Singh, राहणार Nanded. पाठीमागे जे आपल्या इमारत दिसत आहे त्या इमारतीचा मी मालक आहे. ही इमारत बांधण्यापूर्वी आपण सगळेजण चौकशीच करतो की आपली इमारत कशी मजबूत व्हावी आणि भव्य दिव्य, जास्त काळ तिची आयुष्याची वॉरंटी असावी. जेव्हा मी हे बांधकाम कसं करावं, काय करावं ह्याची जेव्हा चौकशी करत होतो, त्यावेळेस मला लातूर फाट्याचे श्री सुशील कुमार पातावर साहेब यांच्या construction आणि material सप्लायरचं त्यांचं दुकान आहे लातूर फाट्याला. तेव्हा त्यांच्याकडे गेला असता मला असं लक्षात आलं की त्यांच्या काउंटरला हे दोन बॉटल ठेवले होते. हे जवळपास 2 महिन्यापूर्वी त्यांनी chemical मध्ये ठेवलेले इथं गजाळीचे रॉड आहेत. जेव्हा हे कॉन्स्ट्रोमॅन विषयी मला माहिती मिळाली, हे अँटी रस्टिंग आहे, क्रॅक प्रूफ आहे, जेणेकरून आपलं इमारत, कॉलम, beam हे कुठल्याही प्रकारे त्याच्यामध्ये जे गजाळी असते steel, त्याला कुठल्याही प्रकारचं गंज लागत नाही, slab क्रॅक होत नाहीत, leakage होत नाही. आणि तसेच हे जेव्हा वापरल्यानंतर माझ्या लक्षात आलं की जे फुटिंगपासून जे इमारतीचं जे बांधकाम केलं मी, footing, column, bed, slab, beam या सगळ्या प्रकारामध्ये मला हे कॉन्स्ट्रोमॅन वापरता आलं आणि मी त्या वापरल्यामुळं अगदी समाधानी आहे, संतुष्ट आहे. आणि मला असं वाटतं की जे भविष्यामध्ये जे कोणी पहिल्यांदा आपली ही इमारत अशी पद्धतीनं व्हावी ज्यामध्ये slab मध्ये कुठल्याही प्रकारचं क्रॅक नाही, फिनिशिंग खूप चांगल्या पद्धतीनं आलेली आहे आणि leakage कुठेही नाही आहे. आणि ह्या कॉन्स्ट्रोमॅनबद्दल सांगायचं म्हणजे हे जर तुम्ही पाहिला तर हे ह्या बॉटलमध्ये एक steel चा रॉड आहे, जे इतर chemical म्हणण्यापेक्षा पाणी आणि इतर chemical मध्ये बुडून ठेवलेलं आहे. तर हे त्याला rust म्हणजे आपण त्याला गंज लागलेलं दिसतील तुम्हाला. आणि ह्या कॉन्स्ट्रोमॅन असलेल्या वॉटर बॉटलमध्ये ह्या रॉडला कुठल्याही प्रकारचं गंज लागलेलं नाही. तुम्हाला थोडंसं दुरून स्पष्ट दिसणार नाही. अशा पद्धतीनं मी सगळ्यांना विनंती करतो की जर भविष्यामध्ये तुम्हाला तुमची वास्तू जी पहिली इमारत जी आपल्या आयुष्यामध्ये एकदाच होते, तर त्यासाठी नक्की तुम्ही ह्या कॉन्स्ट्रोमॅनचा वापर करावं आणि एक आनंदी आणि इमारतीचं आयुष्य हे दीर्घायुष्य असेल आणि कॉन्स्ट्रोमॅन तुम्हाला नक्की हे मदत करेल. धन्यवाद.